सकाळचे 2 तासच फक्त VIP आले पाहिजेत. दिवसभर सर्वसामान्य माणसाने दर्शन घेतलं पाहिजे. एक फायदा मी कॅमेरा पुढे बोलू शकत नाही, पण दुसरा फायदा की जे दलाल गोळे झालेले आहेत त्या ठिकाणी, जे साईबाबांच्या नावाने गोरखधंदा करतात, यांचा धंदा पण बंद पाडायचा आहे. कोणी आलं का? म्हणजे गरिबांवर कारवाई करायची आणि बंगलेवाले खुलेआम साईराम करतात, त्यांच्यावर कारवाई नाही, त्यांच्यावर पण कारवाई होणार हे शेवटपर्यंत सांगा. सगळे शिर्डीमध्ये एक समान आहेत. कोणाला वाटत असेल की कोण कुठे आहे, कोणाचं कुठे लिंक आहे, कोणी डायरेक्ट वरती कॉन्टॅक्ट मध्ये इथं कुठे कॉन्टॅक्ट करून उपयोग होत नाही. शिर्डीचं उत्तर शिर्डीमध्येच द्यावं लागणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगणार ना. मी कोणाचं ऐकतो ना कधी ऐकलेलं आहे. त्यांची व्यवस्था किंबहुना त्यापेक्षा जास्त जर लोक आले, अवघ्या 3 दिवस सलग सुट्टी असतं तर मंदिराचं दर्शनाचं नियोजन कोलमडतं. माझी हात जोडून ग्रामस्थांना विनंती आहे की अनेक गोष्टी आपण बदलल्या. मला ग्रामस्थांचा, सगळ्या पक्षाच्या लोकांचा एक गोष्टीला पाठिंबा मात्र पाहिजे की जी मागणी मी संस्थांकडे केली की VIP दर्शन फक्त आणि फक्त सकाळच्या 2 तासासाठी झालं पाहिजे, ही भूमिका ग्रामस्थांनी मिळून आपण या आठवड्यामध्ये साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेला निवेदन देणार आहोत की सकाळची काकड आरती झाल्यानंतर पुढचे सकाळचे 2 तास, सकाळचे 2 तासच फक्त VIP आले पाहिजेत. दिवसभर सर्वसामान्य माणसाने दर्शन घेतलं पाहिजे. यांनी 2 फायदे होतात. एक फायदा मी कॅमेरा पुढे बोलू शकत नाही, पण दुसरा फायदा की जे दलाल गोळे झालेले आहेत त्या ठिकाणी, जे साईबाबांच्या नावाने गोरखधंदा करतात, यांचा धंदा पण बंद पाडायचा आहे. कोणी आलं का? कोणच्या उद्या म्हणजे गरिबांवर कारवाई करायची आणि बंगलेवाले खुलेआम साईराम करतात, त्यांच्यावर कारवाई नाही, त्यांच्यावर पण कारवाई होणार हे शेवटपर्यंत सांगतो. सगळे शिर्डीमध्ये एक समान आहेत. कोणाला वाटत असेल की कोण कुठे आहे, कोणाचं कुठे लिंक आहे, कोणी डायरेक्ट वरती कॉन्टॅक्ट मध्ये इथं कुठे कॉन्टॅक्ट करून उपयोग होत नाही. शिर्डीचं उत्तर शिर्डीमध्येच द्यावं लागणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगणार ना. मी कोणाचं ऐकतो ना कधी ऐकलेलं आहे. शिर्डीचा निर्णय हा ग्रामस्थ घेणार. आपण पुढच्या आठवड्यात एकत्रितपणे हे निबंधन देणार की तिरुपतीच्या धर्तीवर पहाटेचं जसं VIP दर्शन आहे तसं शिर्डी संस्थांमध्ये व्हावं, यासाठी पहिलं निवेदन देऊ, संस्थांना अभ्यास करायची संधी देऊ. नाहीतर त्या ठिकाणी VIP culture आणि VIP दर्शन आणि हे दिवसभर जे VIP पासचा धंदा चालतो या विरोधात महिन्याभरानंतर जर निकाल लागला नाही तर डॉक्टर सुजय विखे पाटील उपोषणाला शिर्डीच्या प्रांगणामध्ये बसणार. या गोष्टी गरजेच्या आहे, त्या केल्या जाणार, या बाबतीत शंका धरू नका. बाकी लोक साखळी उपोषणाला बसा, कारण की बरेचसे लोक उपाशी राहू शकणार नाहीत. आपण हे करणार, संस्थांना हे करावंच लागेल. येतो माणूस 2 मिनिटात लगेच घरी.
जेव्हा हजार आश्रम बांधलं जात होतं तेव्हा दुर्दैवाने मी राजकारणात नव्हतो. मी म्हटलोय काय चाललंय, तेव्हा लोकांना आवडलं, कारण की सगळ्यांचे डंपर कामाला लागले होते, सगळ्यांचे जेसीबी कामाला लागले होते, कोणाला मुरमाचे पैसे, कोणाला खडीचे पैसे, ते पैसे कमवून हॉटेल बांधलं. आता हॉटेल मोकळं आणि आश्रम फुल. काय परवडला धंदा? साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने फक्त साई भक्तांची येण्या जाण्याची सोय केली पाहिजे. आपण तिरुपतीचं नाव घेतो, तिरुपतीने कधी आश्रम बांधले, तिरुपतीने कधी हॉस्पिटल बांधले, तिरुपती कधी मोफत भोजनालय तिरुपतीने चालू केलंय? काहीच नाहीये. ते फक्त त्यांचा येणारा घाट, तिथं पोलीस संरक्षण, चेकिंग, किती कडेकोट बंदोबस्त आहे. एक दारूची बाटली सुद्धा वरती डोंगरावर बालाजीकडे जाऊ शकत नाही. आपल्याकडे साई आश्रम जेव्हा आपण साफ करायला जातो तर एक ट्रॅक्टरची ट्रॉली भरून दारूच्या बाटल्या निघतात. काय करायचं याचं? म्हणजे फक्त उत्पन्नाच्या स्तोत्रामध्ये आपलं तुलना तिरुपती बरोबर आहे, पण स्वच्छतेमध्ये नाही, सुरक्षेमध्ये नाही, दारूबंदीमध्ये नाही. आपल्या आपल्या सोयीने तुलना करतात. आम्हाला आमची शिर्डी सुरक्षित ठेवायची आहे, साई भक्तांना पूर्णपणे संरक्षण पण द्यायचंय. येणारा साई भक्त गेल्यानंतर म्हणला पाहिजे, यार मैं जब 3 साल पहले आया था तो शिरडी बड़ी गड़बड़ था, इस बार जाके आया इतना खूबसूरत शिरडी था, अभी तो मैं हर महीने हर हफ्ते जाऊंगा. हे वाक्य निघणाऱ्या साई भक्त तोंडातून आलं पाहिजे. हे काम आपल्याला करायचं. पण काही ठराविक लोक आहेत, अंबानी आले तरी तेच, हे आले तरी तेच, ते आले तरी तेच, हे आले तरी तेच, प्रत्येक व्हिडिओ शूटिंग मध्ये तेच चेहरे. मग खरं पॉलिसी कोण करतंय? बंगल्यामध्ये राहणारे का झोपडपट्टीमध्ये राहणार? त्या गरीबाला तर खायला पण काही नाहीये. तर हे सगळं चालणार नाही. ज्याला आवडतं त्याला आवडा. मला काय कोणाची सोयरकी करायची नाही, त्यामुळे सगळेच मला आवडले पाहिजे की मी सगळ्यांना आवडलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला माझ्याबद्दल जे बोलायचंय, जे सोशल मीडियावर टाकायचं टाका. ना कोणाच्या टाकण्याने माझं मतदान कमी झालंय, ना कोणाच्या भाषणाने आम्ही पडलोय. जेवढं मला विरोध कराल तेवढं मताधिक्य घेऊन परत विधानसभेमध्ये साहेबांना आपण निवडून आणू. जेव्हा विधानसभेला मी आलो, एकदम घासून ये, पावा लागल असं आहे, घाम फुटला, शेजारचा गडी इकडं सकाळ संध्याकाळ, याला आण त्याला आण, इकडून आण, देशाचा नेता, राज्याचा नेता, गल्लीचा नेता, बोळीचा नेता, कोण कुठं फुटलं, कुठं ही फुटलं, कुठं उभं फूट पडली, कुठं वाकडी फूट झाली, असं झालं तसं झालं, काय सोशल मीडियावर कोण कोणाबरोबर चाललं काही सांगपत्ता लागत नव्हतं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.